त्याच्या माईचा पगार भवन रावलोनीकरण केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रावलोनीकरण केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या नावावर लालच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळे आहे अरे आमचंच घेतो ना आमच्याच सगळ्यावर करतो आम्हालाच म्हणतो चुकीचं लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची शिकाय घेणं देणं लोक विशेष करून तरुण पोरं कुचरवाट्यावर बसतात आता वाटूरला किती कुचरवटे आहेत काही काही नाही मला माहीत नाही पण कुचरवाट्यावर बसतात व्हॉट्सअपला टांगतात काय येतं व्हॉट्सअपला काय लबड व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा धुमाकूळ आहे तुम्ही इतकंही काही टाकलं सर की सगळ्या टीव्हीवर चांगली बातमी येत नाही आता मी एवढी बडबड केली एक दीड तास हे काही नाही येणार मग कुठल्या वाट्यावरच्या माणसानं जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं जागवडी की लगेच पेपरला येतं लगेच व्हीला येतं मी सांगितलं की कुत्रा माणसानं चावलं त्याची बातमी होत नाही पण ज्याने व्हिडिओ पाठवला त्याचं नाव माहीत नाही ती बातमी घरी एका खोटे पण तपासत नाही उचल वाट्यावर बसल्या बसल्या ते काय लिहिते की आमच्या गावातले नऊ दहा जण आहेत ना आमदाराच्या पाणी आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड आणला तुमच्या गावात चार पाच सभामंडप आणले तुमच्या गावात लाडक्या बहिणीच्या पगार चालू केल्या तुमच्या गावात संजय राधाच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळा योजनाच्या चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक का आहेत हे फटकेवाले मामा इथं कलेक्टरला पेन्शन होतं तहसीलदारला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होतं मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होतं शेतकऱ्याला नव्हतं आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगारा चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असलं तर करू शकतात पण कुचार वाट्यावरचा काय टाकतो की हे लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहतात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत कोण लिहित कुचरवाट्यावरचे का बातमी होती पाहिजे काय लिहिते ते मोदीजींनी काय दिलं देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय दिलं आणि तुझ्या गावात जे आलं ना ते बवनराव मलिकांनाच दिलं पंचवीस वर्षा दुसऱ्याने काड्याची डबी दिली नाही कोणत्या पक्षाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझं आव्हान आहे गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षा गावला तुमच्या आणि काड्याची डबी आणून दाखवा नाही तर झेंडूगावची झेंडूबामची भाकी आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून लागलात पक्ष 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 काय आहे जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष काय जटायू पक्ष येत आपल्या तालुक्यात जटायू पक्ष आहेत काय पक्ष येतं काय आणलं काय दिलं काय करणार त्याला विचारा या मारुतीच्या पारावर आणि सांगा की आम्ही हे आणतो आवाला आम्ही ते आणतो ते करत नाही ते म्हणजे अमुक अमोक नळगेचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुक मनोहर खरं करायचा आमचा काय समज नाही ते कोणी माझे नातेवाईक नाही गुत्तेदार आहे गुत्तेदारासारखं काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्या यादीत टाकेल तुझं बिल काढणार नाही लावली नाही आता त्या चौकशी नळव्याच्या कामाची ऐकायच नाही येत एवढं कटआउट नको लावू बाबा हे पोरांना सांभाळ एवढ्या मोठ्या गाड्या आहेत पाळ्या मोठ मोठ्या पन्नास पन्नास लाखाच्या डोळ्यात सलजत लोकांच्या लोकांचं फुगत आहे हे आल्या कुठून आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की कुठरवाट्यावरची चर्चा जी असते ना तर ही चर्चा ऐकूच ना ते पाहू नका आणि आपला धोका खराब करून घेऊ नका अरे ते कुठरवाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबनराव लोणी करणं केला त्याच्या बापाचं पेन्शन बबनरावलोनी कर्ण केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळं आहे अरे आमचंच घेतो ना आमच्याच वगळ्यावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहितो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काय घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही जर चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला पा तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होते